लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार, पाच महिन्यांची गर्भवती असल्याचे उघड. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. लग्नाचे आमिष दाखवून एका तरुणाने विद्यार्थिनीवर वारंवार अत्याचार केल्याची धक्कादायक घटना माजलगाव शहरात उघडकीस आली आहे. या प्रकरणात पीडित तरुणी गर्भवती राहिल्याचे निदर्शनास आल्यानंतर खळबळ उडाली आहे. या संदर्भात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार माजलगाव शहरातील वीस वर्षीय विद्यार्थिनीची ओळख पंचशील नगर भागातील तीस वर्षीय सुनील विक्रम अलझेंडे याच्याशी झाली. सुरुवातीला केवळ ओळख असलेली ही नाळ हळूहळू घट्ट होत गेली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले. या विश्वासाचा फायदा घेत सुनीलने तरुणीला तू मला खूप आवडतेस, मी तुझ्याशी लग्न करणार आहे असं सांगून तिचा विश्वास संपादन केला. त्यानंतर संधी साधून त्याने आपल्या घरी बोलावून तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. ही बाब एकदाच घडून थांबली नाही तर त्याने वेळोवेळी तिच्यावर अत्याचार केले. याची कुणकुण कुटुंबियांना लागलेली नव्हती. मात्र मागील काही महिन्यात पीडितेच्या पोटात दुखू लागल्याने तिच्या आई वडिलांनी तिला अंबेजोगाई येथील शासकीय रुग्णालयात नेले. तेथे तपासणी केल्यानंतर पीडिता तब्बल साडेपाच महिन्यांची गर्भवती असल्याचे स्पष्ट झाले. ही माहिती मिळताच कुटुंबियाच्या पायाखालची जमीनच सरकली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पीडितेच्या पालकांनी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आठ जून रोजी सुनील विक्रम अलझेंडे विरोधात भारतीय दंडविधानाच्या संबंधित कलमांतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसलेसह करत आहेत. घटनेमुळे माजलगाव शहरात संतापाची लाट उसळली असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.